नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप, राहणार भांडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली. तर आज मी माझ्या स्वतःच्या तुरीच्या प्लॉटमध्ये आलो आहे. तर आपण जो हा तुरीचा प्लॉट बघताय, तर या तुरीच्या प्लॉटला सोयाबीनच्या वेळेस सुरुवातीपासून 3 किलो मल्टीप्लायर सोयाबीनसोबत गेलं होतं आणि सोयाबीन काढल्यानंतर पुन्हा या तुरीच्या रानामध्ये 3 किलो मल्टीप्लायर गेलेला आहे. जवळपास ही जी तूर आहे या तुरीला 6 किलो मल्टीप्लायरचा उपयोग आपण केलेला आहे. जवळपास एकरभराचा हा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकताय. तर जो एकरभर प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये कोणत्याही ठिकाणी मर किंवा उधळी लागलेले झाड तुम्हाला दिसून येत नाही. त्याला लागलेली मालाची साईजही तुम्ही बघू शकता, त्याला लागलेले शेंगाही बघू शकता. जवळपास 90 ते 95% जे फुलं याला धरले होते तर जवळपास तितक्या फुलांना मालसुद्धा लागलेला आहे. तुम्ही यांच्या खाली तुरीच्या बुडही बघू शकताय, त्यांची साईजही बघू शकताय. अशा पद्धतीने ही तूर आहे आणि याला लागलेला जो माल आहे तो अप्रतिम आहे. याला कोणत्याही प्रकारची रासायनिक औषधाची फवारणीसुद्धा आतापर्यंत झाली नाही. जे काय आहे ते ऑर्गॅनिक पद्धतीने झालं आहे आणि कमी खर्चामध्ये कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत न वापरता सुरुवातीला फक्त सोयाबीनसोबत 25 किलो दाणेदार दुड्डा वापरलेला आहे. त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचा रासायनिक खताचा त्याच्यामध्ये वापर नाही झाला, औषधाचा वापरसुद्धा झालेला नाही आहे. अशा पद्धतीने हा तूर आहे. तुम्ही तुमच्या शेतामध्ये मल्टीप्लायरचा उपयोग करू शकताय, पण मल्टीप्लायरचा उपयोग करण्याची पद्धत आहे, जितक्या महिन्याचं तुमचं पीक आहे तितके महिने प्रत्येक महिन्याला एका एकरला 1 किलो या पद्धतीने याची वापरण्याची पद्धत आहे. तुम्ही जर त्या प्रत्येक महिन्याला 1 किलो जितक्या महिन्याचं पीक आहे वापरत चालला तर चांगल्या पद्धतीने शेताची जी सुपीकता आहे ती टिकून राहते, जमीन भुसभुशीत होते, जमिनीमध्ये जीवाणू आणि गांडुळाची संख्यासुद्धा भरपूर प्रमाणे वाढते आणि येणाऱ्या काळात कोणत्याही प्रकारचा रासायनिक खताचा वापर तुम्हाला 4 वर्षानंतर मल्टीप्लायर वापरल्यानंतर करायची गरज नाही. इतक्या पॉवरफुलने हे शेतामध्ये काम करते. तुम्ही जमिनीही बघू शकताय. जवळपास तुम्ही जर आपल्या शेतामध्ये आलात तर तुम्हाला गांडुळाची संख्यासुद्धा या शेतामध्ये दिसते. अशा पद्धतीने आपण जवळपास 4 ते 5 वर्ष झाले आपल्या शेतामध्ये मल्टीप्लायर वापरत आलेलो आहे आणि आज ज्या तुरीच्या प्लॉट आहे तो प्लॉटही तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. जवळपास पूर्ण पद्धतीने झाकून गेलेला प्लॉट आहे. तूर सगळी लवून पडलेली आहे, चांगल्या पद्धतीने याला माल लागलेला आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा Gangadhar Jagtap, multiplier branch office, Hingoli. धन्यवाद. थांब नको मग.